नमस्कार, Harshada's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुळथाची पिठी. चला तर मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. इथे 2 पाकळ्या लसूण घेतल्या आहेत मी, त्या चेचून घेतल्यात. एक मिडियमचा कांदा घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या तिखटवाल्या घेतल्यात आणि कोथिंबीर घेतली. आणि आता आपण पिठीचं पीठ घेऊया. इथे मी 2 चमचे कुळथाचं पीठ घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. त्यात आपण पाणी घालूया, 1 ग्लास भरून पाणी घालायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी लागल्यास आपण पुन्हा घालणार आहोत त्याच्यामध्ये. ह्या गुठळ्या आहेत ना, त्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायचे. हे बघा, पीठ आपण मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीला घालून घेऊया. आपण कढई ठेवले, कढई तापलेली आहे, त्याच्यामध्ये आपण 2 पळ्या तेल घालून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण लसूण घालूया. लसूण आपण छान अर्धा मिनिटभर परतून घेऊया. लगेचच आपण कांदा घालूया, मिरची, त्याच्यासोबतच कढीपत्त्याची पानं घालूया, 3-4 तोडून घातलेत मी. छान आपल्याला परतून घ्यायचं. हे बघा, मस्त असा कांदा आपला शिजलेला आहे, पाहू शकता. आता आपण याच्यामध्ये मीठ आणि हळद आणि गरम मसाला घालून घेऊया. मीठ 1 चमचा चवीनुसार, अर्धा चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला घालूया, थोडी कोथिंबीर घालूया याच्यामध्ये आणि आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगदी अर्धा मिनिटभर आपल्याला फक्त परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये कुळथाचं पीठ घालणार आहोत. आपल्याला कंटिन्युअसली ढवळत राहायचं आहे, नाही तर याच्या गुठळ्या होतात. गॅस मी मीडियम केला आहे आणि आपल्याला असं ढवळत राहायचं आहे. आपण जर मिरचीच्या ऐवजी मसाला वापरला तरीही चालेल. हे बघा, ढवळत ढवळत आपल्याला आता थोडी जाड झालेली आहे पिठी, पाहू शकता. आपल्याला किती जाड हवे, किती पातळ पाहिजे त्यानुसार आपण पाणी ॲडजस्ट करायचं. थोडी जाड होईल हे, कारण अजून उकळी आलेली नाही आहे याला. थोडंसं मी आणखीन पाणी घालते याच्यामध्ये.
मी इथे 2 चमचे पिठीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यासाठी 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला पाणी कमी जास्तही लागू शकतो. तर मस्त उकळ आली ना, अगदी उकळ घ्यायची, 2-3 उकळ घ्यायच्या मस्त 2-3 मिनटं छान. आणि पिठी आपले 5 मिनटात अगदी पिठी रेडी होते. हे बघा, मस्त असं आपल्या पिठीला उकळ आलेला आहे. आता आपण 2 मिनटं अजून मीडियम गॅसवर छान शिजवून घ्यायचे पिठी. आणि पिठी उकळत असताना ना थोडंसं लांबच राहायचं, नाही तर हे बुडबुडे आहेत ना अंगावर उडतात म्हणून. बघा, आपली पिठी मस्त अशी रेडी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. बंद करायच्या आधी आपण कोथिंबीर घालूया याच्यामध्ये. आणि कुळथाची पिठीची रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद. आपण गॅस बंद करूया. मस्त खमंग अशी पिठी, मस्त गरमागरम पिठी भात कोणाकोणाला आवडतं ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा.